काय झालंय मराठी कलाकारांना काय माहीत. म्हणजे जेव्हा कधी आपण त्यांच्या मुलाखती ऐकतो तेव्हा तुम्ही नोटीस करा, सलग एक वाक्यसुद्धा त्यांना मराठीत बोलता येत नाही. म्हणजे खरंच बोलता येत नाही का मुद्दाम बोलत नाहीत हे परमेश्वराला माहीत. आजकाल काय ही फॅशन आहे ना की आम्हाला मराठी बोलता येत नाही, आम्ही इंग्लिश बोलतो किंवा घरी हिंदी बोलतो, आणि मग तो मुलाखतसुद्धा त्याच प्रकारे देत राहतात. म्हणजे कर्त्याचा, कर्माचा, क्रियापदाचा कशाचा कशाशी संबंध नसतो. बरं, मुलाखत घेणारा मराठी, ज्याची मुलाखत घेताय तो मराठी, महाराष्ट्रात राहणारे मराठी लोक, त्यांची मातृभाषा मायबोली मराठी, पण मुलाखत इंग्रजाळलेल्या मराठीत. कधी कधी तर मुलाखत ऐकताना इतका मनस्ताप होतो आणि का करताय हा कार्यक्रम असं वाटायला लागतं. बरं, काही दिग्गज लोकसुद्धा यात आहेत. तुम्ही थोडं सोशल मीडियावर जाऊन पहा, असे खूप नमुने आणि अशा नमुनेदार मुलाखती तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. मी मराठी, मी मराठी फक्त म्हणण्यासाठी, बाकी काही नाही.